नमस्कार. भारतीय अर्थव्यवस्थेच्या इतिहासात मागच्या आठवड्यात एक अशी घटना घडली जिने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. भारतीय रुपयाने डॉलरच्या तुलनेत आजवरची सर्वात निचांकी पातळी गाठली आहे. पहिल्यांदाच एक डॉलरची किंमत नव्वद रुपये पंधरा पैशांवर पोहोचली आहे. एकाच दिवसात एकोणीस पैशांची ही मोठी घसरण झाली. कदाचित तुम्हाला वाटेल की याने मला काय फरक पडतो, पण थांबा. ही घसरण फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर, महागाईवर आणि देशाच्या विकासावर होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की रुपया अचानक इतका का कोसळला, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा यात काय हात आहे आणि भारतासाठी पुढे काय वाढून ठेवलंय. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे अमेरिकेची आक्रमक व्यापारी भूमिका. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासोबत एक प्रकारे ट्रेड वॉर म्हणजेच व्यापार युद्ध छेडलंय. साधा हिशोब आहे. ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के आयात शुल्क लावलं आहे. पण गोष्ट इथेच थांबत नाही. भारत रशियाकडून स्वस्त तेल खरेदी करतो या रागापोटी ट्रम्प यांनी भारतावर आणखी पंचवीस टक्के दंडात्मक शुल्क लादलं आहे. म्हणजे एकूण फटका पन्नास टक्क्यांचा. याचा परिणाम काय झाला, तर अमेरिकेसोबतच्या व्यापारात भारताला जो नफा म्हणजेच सरप्लस व्हायचा तो आता कमी झालाय. आपली निर्यात, विशेषतः कपडे, हिरे आणि चामड्याच्या वस्तूंची निर्यात धोक्यात आली आहे. निर्यात कमी झाली की देशात येणारा डॉलर कमी होतो आणि जेव्हा डॉलरची कमतरता असते तेव्हा रुपयाची किंमत पडते. दुसरं कारण दडलंय शेअर बाजारात. सध्या अमेरिकेचा शेअर बाजार तेजीत आहे, त्यामुळे परदेशी गुंतवणूकदार म्हणजेच एफ आय आय भारतीय बाजारातून पैसे काढून अमेरिकेत गुंतवत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय बाजारातून मोठी माघार घेतली आहे. जेव्हा हे गुंतवणूकदार आपले पैसे परत नेतात तेव्हा ते रुपयातून डॉलरमध्ये कन्व्हर्ट करतात, ज्यामुळे डॉलरची मागणी वाढते आणि रुपया आणखी कमजोर होतो. तिसरी गोष्ट म्हणजे भीती. रशियावर जसे अमेरिकेने निर्बंध लावले तसे भविष्यात आपल्यावर किंवा इतर देशांवर आले तर? या भीतीपोटी जगातल्या अनेक मध्यवर्ती बँका आणि आपली आरबीआय सुद्धा डॉलर साठवण्याऐवजी आता सोनं खरेदी करतीये. यामुळे सोन्याचे भाव गगनाला भिडलेत आणि डॉलरच्या तुलनेत रुपयावरचा दबाव वाढलाय. आता प्रश्न असा आहे की याचा तुमच्यावर काय परिणाम होईल? बघा, भारत आपलं ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त कच्चं तेल आयात करतो. जेव्हा रुपया कमजोर होतो तेव्हा हे तेल आपल्याला महाग पडतं. परिणामी पेट्रोल डिझेलचे भाव वाढू शकतात, ज्यामुळे वाहतूक खर्च वाढून भाजीपाल्यापासून ते इलेक्ट्रॉनिक वस्तूंपर्यंत सर्वच गोष्टी महाग होतात. म्हणजेच रुपयाची घसरण थेट महागाईला आमंत्रण देते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया गप्प बसलेली नाहीये. रुपयाला सावरण्यासाठी आरबीआयने सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आत्तापर्यंत बाजारात तब्बल सव्वीस अब्ज डॉलर्स विकले आहेत.
पण जागतिक प्रवाह इतका वेगवान आहे की आरबीआय फक्त घसरणीचा वेग कमी करू शकते, ती पूर्णपणे थांबवू शकत नाही. सध्या भारत सरकार एका मोठ्या कोंडीत सापडलाय. ट्रम्प यांना हवंय की भारताने रशियाशी मैत्री तोडावी आणि आपली कृषी बाजारपेठ अमेरिकेसाठी उघडावी. पण आपण आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान करू शकत नाही आणि रशियासारख्या जुन्या मित्रालाही सोडू शकत नाही. पण एक आशेचा किरण अजून बाकी आहे. या महिन्याच्या अखेरीस भारत आणि अमेरिकेत नवीन व्यापार करार होण्याची शक्यता आहे. जर हा करार झाला तर रुपयाला मोठा आधार मिळेल. तुम्हाला काय वाटतं? रुपया शंभरची पातळी गाठेल की पुन्हा सावरेल? तुमचं मत कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती महत्त्वाची वाटली तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.